महाराष्ट्रात मद्य महागलं. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर 1.5% अतिरिक्त उत्पादन शुल्क. राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटींची भर पडणार. सर्वच लोकल ट्रेन्सना स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा विचार. गर्दीच्या नियोजनासाठी सरकारी कार्यालयांच्या वेळाही बदलण्याची शक्यता, मुख्यमंत्र्यांची माहिती. दोनही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबतचे सर्वाधिकार सुप्रिया सुळेंना. वर्धापन दिनाच्या भाषणात कोणताही ठोस निर्णय नाही, मात्र लेखात एकत्रीकरणाच्या प्रक्रियेबद्दल भाष्य. प्रदेशाध्यक्षपदासाठी नव्या चेहऱ्यांना संधी द्या, वर्धापन दिनाच्या मेळाव्यात जयंत पाटलांची मागणी. प्रमुख सहकाऱ्यांशी संवाद साधून घेणार निर्णय, शरद पवारांची प्रतिक्रिया. सत्तेच्या गोळाभोवती जमा झालेले मुंगळे सत्ता जाताच निघून गेले. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यात आमदार रोहित पवारांची टीका. सोबत राहिलेल्यांना निष्ठावान मुंग्यांची उपमा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियममध्ये मेळावा सुरू. एकत्र येण्याच्या चर्चांवर Ajit Pawar काय बोलणार याकडे लक्ष. नितेश राणेंनी नाव न घेता शिवसेनेवर केलेल्या टीकेनंतर मुख्यमंत्र्यांनी कान टोचले. कुणाचा बाप काढणं योग्य नव्हे, फडणवीसांचा मंत्र्यांना सल्ला, संबंधित मंत्र्यांना समज दिल्याचंही वक्तव्य. मनसे नेते प्रकाश महाजन आणि राणेंविरोधात दंड थोपाटले. संभाजीनगरात येऊन मारून दाखवा, राणेंकडून धमक्या येत असल्याचा आरोप करताना आव्हान, तर राणेंचे जोरदार प्रत्युत्तर. मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भाजप शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांकडून पुस्तिकेचं प्रकाशन. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत संकल्पनेवर आधारित पुस्तिका. शेजारी देश आपल्यासोबत नाही, त्यावरून पवारांची मोदींवर टीका. मोदींनी शेजारी देशांशी सुसंवाद ठेवला नाही, त्याचे परिणाम देशाला भोगावे लागतात, पवारांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींचा डेटा देण्याची आयकर विभागाची तयारी. उत्पन्न 2.5 लाखांच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे का ते कळणार. ITR भरणाऱ्या लाडक्या बहिणी आपोआप अपात्र ठरणार. कुशावर्त तीर्थावर संत निवृत्तीनाथांच्या पादुकांना जलाभिषेक. विधिवत पूजेनंतर त्र्यंबकेश्वर मंदिराकडे पालखी मार्गस्थ. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय ABP Majha. मुंबईकर.